कोपरगाव नगरपालिका सार्वत्रिक निवडणूक 2025 करिता प्रभाग क्रमांक 8 मधील राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे अधिकृत उमेदवार विमल भगवान मरसाळे व इम्तियाज रफिक अत्तार व नगराध्यक्ष पदाचे उमेदवार काकासाहेब कोयटे यांच्या प्रचारार्थ सुभाषनगर येथील राजेंद्र उशिरे यांच्या घराजवळ जिल्हा बँकेच्या माजी संचालिका चैतालीताई काळे यांनी कॉर्नर सभा घेत विरोधकांवर टीकास्त्र सोडले आहे. सदर प्रसंगी चैताली काळे यांच्यासह नगराध्यक्ष पदाचे उमेदवार काकासाहेब कोयटे, नवाज कुरेशी, राजेंद्र उशिरे, इम्तियाज अत्तार, राजेंद्र उशिरे यांनी आपले मनोगत व्यक्त केले आहे. या कॉर्नर सभेच्या अध्यक्षस्थानी मेहमूदभाई बागवान हे होते. सदर कॉर्नर सभेचे सूत्रसंचलन अशोक आवाटे, आभार फकीर मोहम्मद कुरेशी यांनी मानले. यावेळी राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे शहराध्यक्ष सुनील गंगुले, युवक जिल्हाध्यक्ष माजी नगरसेवक कृष्णा आढाव, श्रीकांत कोयटे, फकीर मोहम्मद कुरेशी, बाळासाहेब आढाव, नवाज कुरेशी, फकीर मोहम्मद बागवान, मनोज शिंदे, राजेंद्र उशिरे, संदीप कोयटे, बाळासाहेब सोनटक्के, बाळासाहेब शिंदे, हारून शेख, संजय दुशिंग, रवींद्र गोल्डे, अर्जुन रीळ, योगेश शेलार आदी मान्यवर उपस्थित होते.
खरं तर गेल्या 9 वर्ष अगोदर नगरपालिकेचं इलेक्शन इथं झालं आणि त्यावेळेस देखील आपल्या भागामध्ये आपले उमेदवार नव्हते, तरी देखील आशुतोष दादांनी आपल्या भागावर असलेलं प्रेम कमी केलं का? नाही केलं. तरी देखील आशुतोष दादांनी आपल्या भागामध्ये प्रभाग नंबर 8 मध्ये आपल्या इथे कंपाऊंड वॉल देण्यात आली. त्याच नंतर भरपूर सारे रस्ते, पेवर ब्लॉकचे कामं या भागामध्ये झाले. या भागामध्ये आधी गाडी येत नव्हती, टू व्हीलर यायची पण थोडीशी प्रॉब्लेमच होता. इथून चालत यावं लागायचं, तिथं बाहेरच सोडा म्हणायचे. पण आज अशी परिस्थिती आपल्या प्रभागात नाहीये. कुणाला मध्यरात्री जरी अडीअडचण आली तरी आपण टू व्हीलर वरती गाडीमध्ये बसून आपण कधी धावपळ करू शकतो, पळू शकतो, जाऊ शकतो. बरोबर आहे. त्यामुळे खरं तर इथं खूप मोठ्या संख्येने महिला बसलेल्या आहे. इकडे एक लाईन ती तिकडे पण झाली बरं का. आणि या सर्व महिला भगिनी आज सकाळी सभा झाली, खूप मोठ्या संख्येने तुम्ही, मी खरं तर यांच्या सोबतच सभेला आले. तर म्हणून आता या प्रभागाने खरं तर मनावर घेतलं पाहिजे की आपण एवढ्या मोठ्या संख्येने आज सभेमध्ये उपस्थित होतो. आपण सर्वजण लाडक्या बहिणी आहोत, बरोबर आहे. त्याचबरोबर तुम्ही तिथे ऐकलं की आपण 5 नंबर तलाव आशुतोष दादांनी आपल्यासाठी केला, बरोबर आहे. आणि कुणा म्हणजे दादांचं एकच ध्येय आहे की जे काय करायचं जनतेसाठी करायचं. आणि म्हणून मला आपल्याला आज विनंती आहे, सर्व महिला भगिनींना स्पेशली आहे की आपण बघत होतो आपल्या प्रत्येकाच्या अजून पण ते आहे निळे निळे डबे, ड्रम आहेच बरं का, काय काय ठिकाणी आहेच अजून, पण तसे भरपूरसे ड्रम आता हटलेले आहेत. 15 दिवसात पाणी आपण कोपरगाव घेत होतो. ज्या दिवशी पाणी यायचं त्या दिवशी कामावर कोणी जात नव्हतं. जात होतं का? नव्हते जात, मला माहिती ना. त्या दिवशी सुट्टी टाकायचो, घरी थांबायचो. एक ड्रम नव्हता पुरत, 2-2 ड्रम, 3-3 ड्रम आपल्याला भरावं लागायचे. आजची परिस्थिती तशी नाहीये आणि ती का नाहीये? खरं तर विरोधकांच्या बद्दल बोलायचं ठरलं तर 5 नंबर तलावामध्ये पण त्यांनी खोडी केलेली आहे. जसं आता काका तुम्हाला माहित असेल की आपला फॉर्म व त्याचबरोबर 30 उमेदवार या सर्वांबद्दल पण त्यांनी न्यायालयामध्ये कसं त्याच्यावर हरकत घेतली. त्याचप्रमाणे 5 नंबर तलावाचं जेव्हा काम चालू होतं त्यावेळेस देखील यांनी खोडी केलेल्या आहेत. आणि आता त्या खोडीचं उत्तर आपल्याला या मतदानात द्यायचंय. आपल्याला त्यांना सांगायचंय की जर तुम्ही विकास कामाच्या आडी येत असाल तर कोपरगावच्या कोणत्याही महिला पुरुष तुमच्या सोबत उभे राहणार नाही. पाणी जीवन आहे आणि त्या पाण्याच्या गोष्टीमध्ये जर तुम्ही आडी अडचणी आणत होते तर तुम्ही पुढे तरी काय करणार आहे ते पण आम्हाला माहिती. तुमची इच्छा काय होती? कोपरगावच्या जनतेने नेहमी पाण्यापासून वंचित राहावं, कुणालाही पाणी मिळावं नाही आणि त्याचा सगळ्यात जास्त त्रास आमच्या महिला भगिनींना व्हायचा. कारण सकाळी उठल्यापासून पाणीच काम असतं आणि सगळ्यात जास्त पाणी, अहो आपल्याला स्वयंपाकात पण पाणीच लागतो. एक दिवशी पोळी भाकरी नाही खाल्ली ना, पाणी पिलं तरी जगू शकतो.
म्हणून आपल्याला तळतळीची विनंती आपल्या सर्व महिला भगिनींना स्पेशली आणि त्याचबरोबर सर्व पुरुषांना, कारण तुम्हीच मदत करत होते ड्रम भरायला. आता तो त्रास आपला संपलाय. 4 दिवसात जरी पाणी येतं तर तरी पण काका मला सांगायला आनंद वाटतो की आमच्या महिला तरी आनंदित आहे. काही काही ठिकाणी महिला सांगतात आता की ताई 4 दिवसात येतं तरी पण आम्ही खुश आहे, पाणी वाया चाललं आता. मला एवढंच सांगायचं, आता सवय लावून घ्या. आपल्याला आता दिवसाड नाही, रोज पाणी द्यायचंय आणि त्यासाठी दादांचा पूर्ण प्रयत्न चालू आहे की जे 1 आणि 1 ते 4 नंबर जेवढे तलाव आहे ते देखील आपल्याला कॉन्क्रिटीकरण करायचे आहे. आणि सगळं काम करायचं असेल तर नगरपालिका आपल्या ताब्यात असणं खूप गरजेचं आहे. कारण जे काही निधी दादा आणतात, आपण पाहिलंय, निधी अशोक दादांनी आणायचा आणि यांनी माघार घालवायचा, ते पण कोपरगावने पाहिले. त्याच्यामुळे आपल्याला सगळ्यांना विनंती असेल की कुणाच्याही भूलथापाला बळी पडायचं नाही. आपल्याला माहिती आहे की आपलं काम करणारा माणूस कोणत्या कोणत्या निशाणीवर उभा आहे, घड्याळ. आपल्याला काम करायचंय. आपले जे उमेदवार आज उभे आहेत, दोन्ही उमेदवार इथलचेच आहेत, बरोबर आहे? दोन्ही उमेदवार आपल्या परिचित आहे. मला एकच सांगायचंय, तुम्ही इतरांना खूप चान्सेस दिले, आता आम्हाला पण चान्स देऊन पहा. या प्रभागात जेवढे काम अपुरे आहेत ते देखील काम आम्ही पूर्ण करू. त्याचबरोबर आपल्या सर्व जे महिला भगिनी आहेत, आपण देखील मध्यंतरी मला चांगलं आठवतं, आपण पिशव्या शिवायचा प्रकल्प आणला होता आणि त्यामध्ये ह्या प्रभागातल्या महिला जास्तीत जास्त उपस्थित होत्या आणि यांनी तो प्रकल्प खरं तर यांनी सक्सेसफुल केला होता त्यावेळेस. त्यामुळे आपल्या सगळ्यांना विनंती असेल की आज आपण बघतो की गटारी ओपन नाहीये, कितीतरी आपले लोक त्या गटारमध्ये पडून कधी कधी रात्रीचे आपल्याला कळायचे नसत, बरोबर आहे का नाही? पण आज तशी परिस्थिती आहे का? नाही. त्याच्यामुळे आपल्या सगळ्यांना विनंती आहे की येत्या 2 तारखेला आपण सर्वांनी सगळ्या गोष्टी बाजूला ठेवून आपल्याला जनतेचा विकास जर करायचा असेल तर आपल्याला घड्याळाला मतदान करावं अशी विनंती असेल. मी विकासाचं बोलून तुम्हाला मतदान करायला मागतीये. मी इतर कोणतीही गोष्ट तुम्हाला बोलत नाहीये. दादांचं इलेक्शन होतं 2000 मागच्याच वर्षी, इथंच सभा झाल्या काही काही. त्या सभेमध्ये पण काय काय लोक बोलले ते पण मी विसरलेले नाही, ते तुम्ही विसरू नका. एवढंच मी इथं बोलते व माझे दोन शब्द संपवते. धन्यवाद.
त्या का सोडवल्या गेल्या नाहीत याचा खरं तर मलाही प्रश्न पडलेला आहे. आशुतोष दादांचे उमेदवार ज्या ज्या भागामध्ये पूर्वी तुम्ही निवडून दिलेले होते त्या सगळ्या उमेदवारांच्या प्रभागामध्ये प्रचंड प्रचंड प्रमाणामध्ये कामं झालेली आहेत. आपल्याही प्रभागामध्ये जे काही कामं झालेले आहेत ते आशुतोष दादांच्या निधीतूनच, नवाज कुरेशी असेल, फकीरमामा कुरेशी असेल, यांनीच त्यांच्या मार्गदर्शनाखाली ही कामं झालेली आहेत. तर आपल्या प्रभागामध्ये जर आणखी कामं व्हायची असतील, तुम्ही आशुतोष दादांच्या विचारचेच उमेदवार निवडून दिले पाहिजे आणि ते उमेदवार आम्ही तुम्हाला स्थानिक दिलेले आहे. या दोन्ही उमेदवारांचं मी बघितलं, इम्तियाज भाई आणि मारसाळे, दोघांच्या या भागामध्ये प्रचंड ओळखी आहे. प्रचार फेरीच्या वेळेस मी बघितलं, प्रत्येकाला नावानिशी हाक मारतात, प्रत्येकाला नावानिशी ओळखतात. असे स्थानिक उमेदवार तुम्हाला दिलेले आहेत. तर माझी तुम्हाला सगळ्यांना विनंती आहे की आपण या दोन्ही उमेदवारांना आणि मला 2 तारखेला जी काही निवडणूक आहे, घड्याळाच्या चिन्हावर तुम्ही बटन दाबा आणि निवडून द्या. विरोधक अपप्रचार करतील, माझ्याबद्दल करतील, आपल्या उमेदवारांबद्दल करतील, त्याला कुठेही बळी न पडता 2 तारखेला आपण जर हे 30चे 30 आशुतोष दादांच्या नेतृत्वाखाली उभे राहिलेले उमेदवार आणि मला निवडून दिलं तरच मला काम करणं सोपं जाईल. नाही तुम्ही मला नगराध्यक्ष केलं आणि खालचे नगरसेवकच माझे नसले, विरोधी पार्टीचं काम काय आहे? आशुतोष दादांच्या कामामध्ये खोडा घालायचं काम, अडचणी आणायचं काम. कोणतेही काम आशुतोष दादांनी मंजूर करून आणले त्याचे नगरपालिकेत ठराव होऊ द्यायचे नाही. ठराव झाले तरी त्याच्यावर कोर्टामध्ये जायचं आणि ते कामं बंद पाडायचे. कामं बंद पाडणारी ही पार्टी आहे. आशुतोष दादांनी जे काही आपल्या महिलांचं 5 दिवसावर 25 दिवसावरचं पाणी 5 दिवसावर आणलं, ते आता 5 दिवसाचं पाणी दररोज करायचा आशुतोष दादांचा संकल्प आहे. पाचवं तळं करून त्यांनी दिलेला शब्द पूर्ण केलेला आहे. आता त्यांनी आपल्याला शब्द दिलेला आहे की दररोज पाणी कोपरगावकरांना मिळालं पाहिजे. तर ते करण्यासाठी आशुतोष दादांच्या विचाराचे उमेदवार नगरपालिकेमध्ये निवडून येणं खूप गरजेचं आहे. नाही तर पुढच्या 4 वर्षामध्ये आशुतोष दादा अजून आमदार राहणार आहेत, पुढचे 4 वर्ष त्यांना घोरच नाही आणि त्याच्या पुढच्या 5 वर्षांनी तर आणखी प्रचंड मताधिक्याने निवडून येणार आहे.
त्यांनी सांगितलेलंच आहे आजपर्यंत काय काय काम झालेलं आहे, आपणा सर्वांना माहिती आहे.
आपल्या भागात नेहमीपासून पाण्याची समस्या होती. आपण 23 दिवसाआड सुद्धा पाणी घेतलेलं आहे. ही पाण्याची समस्या कोणी मिटवली? ही माननीय श्री आशुतोष दादा काळे यांच्या माध्यमातून ती समस्या मिटलेली आहे. 5 नंबर तयारचं काम जेव्हा झालं त्यानंतर आपल्याला नेहमी पाणी भेटतंय आणि भविष्यातही आपल्याला रोज पाणी भेटणार आहे. तसेच आपण बघू, जे माग उमेदवार होते, नगरसेवक होते, त्यांनी त्यांच्या 5 वर्षाच्या कार्यकाळामध्ये काय काम केलेलं आहे कोणी सांगू शकत नाही का त्यांनी काय काम केलेलं आहे. परंतु त्यांचा जो कार्यकाळ संपला त्यानंतर 21 पासून तर 25 पर्यंत या 4 वर्षात त्यांच्यापेक्षा दुप्पट काम आम्ही आशुतोष दादांच्या मार्फत या भागात केलेलं आहे. आपण आज या ठिकाणी बसलो, हा रोड हा आशुतोष दादांच्या निधीतून झालेला आहे. शेजारचा रोड आहे तो सुद्धा आशुतोष दादांच्या निधीतून झालेला आहे. तो रोड तर त्या एका ठेकेदाराने खाऊनच घेतला. तो ते माळवे घर ते दर्ग्यापर्यंतचा घर होता, ते दर्ग्यापर्यंत रोड होता, पण त्यांनी फक्त राजा भाऊच्या घरापर्यंतच रोड केला आणि पुढचा रस्ता खाऊन घेतला. परत इथं जिम आहे चौऱ्यांची, त्या ठिकाणी सुद्धा आता प्युअर ब्लॉकचं काम झालेले आहे. इथं समाज मंदिरासाठी 10 लाखाचा निधी आलेला आहे. इलेक्शन झाल्यानंतर सुद्धा ते 10 लाखाचं तो जो समाज मंदिराचं काम आहे ते पूर्ण होणार आहे. रेळ घर ते भटकळ घरपर्यंत बंदिस्त गटार होणार आहे, ते काम मंजूर झालेले आहे. राजा भाऊच्या दुकानापासून तर दर्ग्यापर्यंतचा जो रस्ता आहे तोही मंजूर झालेला आहे, तोही होणार आहे. आयशा कॉलनीतले सगळे गटार रस्ते हे सगळे दादांच्या निधीतून झालेले, या त्या 4 वर्षातच झालेले. त्यांची जर करायची दानतच नव्हती, त्यांनी हा वार्ड वाऱ्यावरच सोडून दिलेला होता. मध्यंतरीच्या काळामध्ये 2018-19च्या दरम्यान असं होत होतं का सिंगल वार्ड राहणार आहे. ते नेहमी या भागात येऊन सांगायचे आम्हाला आता या भागात उभं राहायचं नाहीये. मग जर तुम्हाला उभं राहायचं नव्हतंच, आज काय ते तुम्ही मतं मागायला? या तुम्हाला 9 वर्षाच्या काळात किती वेळेस ते दिसले, हा तुम्ही विचार करा. आणि आमचे जे उमेदवार आहे इम्तियाज भैया सर, विमल तयार सर, हे तुमच्या इथलेच आहे. कधी तुम्ही काम हाताला धरून काम सांगू शकतात. हे झालेले काम. आता भविष्यामध्ये ती जी समोरची गटर आहे ज्यामुळे घरामध्ये पाणी जातं ती मंजूर झालेली आहे, ती होणार आहे. इथली जी संडाशीची अवस्था आहे त्या माजी नगरसेवक जे होते त्यांना आणून दाखवा, त्यांना म्हणा 5 मिनिटं उभा राहून दाखवा, उभा राहशील का तू तिथं, काय अवस्था आहे त्या गटरी इथं शौचालयाची. तर भविष्यात आपल्याला ती सुद्धा व्यवस्थित जशी संजयनगरमध्ये शौचालय आहे त्या पद्धतीचं शौचालय आपल्याला त्या ठिकाणी बांधायचं आहे. मागं 4 गल्ल्या आहे, त्या 4 गल्ल्यातली पाईपलाईन बदलायची आहे, जेणेकरून त्या भागात पाईप पाणी चांगलं प्रेशर येईल. शेजारच्या रोडचे दोन्ही पाईपलाईन खूप जवळजवळ 25, 30, 40 वर्षा पूर्वीच्या 4 इंचीच्या पाईपलाईन आहे, त्या पाईपलाईन सुद्धा आपल्याला बदलायच्या आहे. तर या आणि बरेचसे काम आहे, हे केव्हा होणार आहे? ज्या वेळेस आपण इम्तियाज भाई असेल, विमल ताई असेल, यांना ज्यावेळेस आपण निवडून देणार आहे त्यावेळेस हे सर्व कामे होणार आहेत.
आज आपण पाहत आहात कोपरगाव शहरामध्ये जी नगरपालिकेची जी रणधुमाळी चालू आहे, कोपरगाव शहरात सर्वात मोठा प्रश्न पाण्याचा होता. वर्षानुवर्ष जो प्रश्न भेडसत होता, शक्यतो आमच्या महिला भगिनीसाठी, तो प्रश्न आमदार साहेबांनी 5 नंबर तळ्याचा करून ते पूर्ण केलं. आज आपल्याला 2-4 दिवसाआड पाणी भेटू राहिलं. लवकरात हा 2 दिवस आणि 1 दिवस आड सुद्धा भेटणार आहे. त्याच्यासाठी आपल्याला कोपरगाव शहरात आमदार आशुतोष दादांचे हात बळकट करायचे. त्याच्यासाठी आत्ताच या ठिकाणी संदीप भाऊ कोयटे यांचं आगमन झालेलं आहे. कोपरगाव शहरात नगराध्यक्ष पदासाठी काकासाहेब कोयटे सारखा एक धुरंधरी नेता आपल्याला दादांनी दिलेला आहे. आणि या प्रभागात विमल मावशी असन, मी असन, तर आम्हाला तुम्ही जर येणाऱ्या 2 तारखेला घड्याळासमोर बटन दाबून प्रचंड बहुमताने निवडून द्या आणि या कोपरगाव नगरपालिकेत पाठवा. त्याच्याने जर दोन्ही उमेदवार आणि नगराध्यक्ष जर निवडून गेलं तर या शहरात दादा जे निधी आणतील तो निधीचा उपयोग होईल आणि तो सर्व प्रभागाच्या विकासासाठी कामाला लागेल. त्याच्यामध्ये सगळ्यात मोठी समस्या आपली खालच्या भागात आहे. तिथे या भागात जेव्हा बी पाऊस आला, पूर आला का आमच्या खालच्या घरात पाणी जातो. ती समस्या आपल्याला सर्वात अगोदर मिटवायची. ती समस्या तिला मोठे पाईप टाकायचे, ती अंडरग्राऊंड गटार करून. या भागात आपले शौचालय असेल त्याची काही दुर्दशा झालेली आहे. आणि दुसरी गोष्ट अशी आहे का या भागात आमच्यासारखा जर नगरपालिकेत निवडून गेलो तर आम्ही तुम्हाला रोज दिसणार आहे, याच भागात दिसणार आहे, येताना जाताना. आपण पाहिलं असेल मागच्या वेळेस जे नगरसेवक निवडून गेले, आता आपण शक्यतो पाहतो एखादी महिला जर निवडून गेली तर त्यांचा मुलगा असन, त्यांचे पती असन, हे वार्डाचं काम पाहत आहे का चला महिला आहे, घराचं काम राहतं, कोणी दुसरं काम राहतं ते पाहत आहे. पण आपण या भागात पुरुष नगरसेवक निवडून दिला, आपल्याला आठवत असेल तो पुरुष नगरसेवक 9 वर्ष दिसला नाही, फक्त त्यांचा बंधू आणि दुसरा ठेकेदार हेच दिसायचे, कुठं पिवीन ब्लॉक बसवायचे, कुठं गटार काढायचे, हेच काम करायचे. त्याच्यामुळे तुम्ही येणाऱ्या निवडणुकी 2 तारखेला आमच्यासारखे सर्वसामान्य उमेदवार निवडून द्या आणि आशुतोष दादांचे हात बळकट करा. 2 तारखेला घड्याळासमोर बटन दाबून आपण प्रचंड बहुमताने निवडून द्या एवढी विनंती करतो आणि आपले 2 मिनिट.
मुळात 9 वर्ष झाले नगरपालिकेला. आम्ही असे नगरसेवक निवडून दिले का या 50 वर्षात, म्हणजे 1947 साली नगरपालिकेची स्थापना झाली आणि तेव्हापासून आजपर्यंत बहुतांश सत्ता ही नगरपालिकेची एका विशिष्ट घराण्याशी होती. एक हाती सत्ता त्यांच्या ताब्यात होती. मात्र काळे साहेबांच्या तावडीत एक हाती सत्ता नगरपालिकेत आजपर्यंत आम्हाला मिळालेली नाही. आणि जे नगरसेवक आम्ही निवडून दिले त्यांचे कारनामे म्हणजे विशेष म्हणजे आमचा जो वार्ड आहे संदीप भाऊ, आमचा वार्ड असा आहे आणि एवढा भाग्यशाली आहे का आम्हाला नगराध्यक्ष बी आमच्याच वार्डात आणि उपनगराध्यक्ष आमच्याच वार्डात आणि ज्याला निवडून दिलं त्यांनी पाणी घातलं आमच्याच घरात. सगळ्या गटरीचं पाणी आमच्या घरात जातं. मी बांधकाम क्षेत्रात असल्यामुळं मी त्यांना सांगितलं होतं का या ठिकाणी स्लोपच्या हिशोबाने आणि पाण्याच्या प्रवाहाच्या हिशोबाने डीपमध्ये तुम्ही नळ्या मोठ्या घ्या आणि पाण्याचा प्रवाह जाईन असं करा. पण त्यांनी ऐकलं नाही. का का जो नगरसेवक आपण निवडून दिला त्याचा भाऊ ठेकेदार पद्धतीने आणि त्याचे दोन बगलबाचे ठेकेदार याच गल्लीत राहतात. त्यांनी आमचं कुठल्याही प्रकारने ऐकलं नाही. अहो, ह्या रस्ता क्रॉस करून जो आपण आलेला आहे ते दोन पाईप टाकलेले ते माझ्या स्वखर्चाने टाकलेले मी, कारण की सगळ्यात जास्त त्रास मला होत होता. माझ्या घरात मी या ठिकाणी माझं वय आता 47 आहे. 70 वर्षापासून आम्ही इथं राहतो. खूप खूप सगळ्यात जुनी झोपडपट्टी आहे. मात्र या झोपडपट्टीमध्ये माझ्या घराला कधी उमरा नव्हता. या 9 वर्षापासून मी 1 फुटाचा उमरा करून घेतलेला आहे. तर पाणी एक मोटरसायकल बी गेली, साधा चालता माणूस बी गेला तर पाणी माझ्या घरात घुसतं. एवढी अवस्था यांनी बिकट करून टाकली. आणि आपल्याकडून चूक एक झाली तर आपण नगराध्यक्ष एका पार्टीचा निवडून देतो आणि नगरसेवक एका पार्टीची निवडून देतो, त्यात त्यांची मेजॉरिटी येते आणि त्या मेजॉरिटीचा ते गैरफायदा घेतात. आणि त्या गैरफायद्यामध्ये असं झालं का त्यांना ते त्यांच्या रक्तामध्ये ते खोडा घालणारं, खोडा घालायचं एखाद्या चांगल्या कामामध्ये, पाणी चोरायचं हे त्यांच्या रक्तामध्ये. आता तुम्ही जनता आहे म्हणून तुम्ही ठरवायचं आहे का खोडा घालणाऱ्याला निवडून द्यायचं का पाणी चोरणाऱ्याला निवडून द्यायचं का तुमच्या घरात गटरीचं पाणी घालणाऱ्याला निवडून द्यायचं, हे आपण ठरवायचं आहे. त्याच्यासाठी आता आपल्याकडे दूरदृष्टी नेता आशुतोष दादा काळे सारखा माणूस आहे का ज्यांचे वडील अशोक दादा काळे सत्ता नसतानाही 10 वर्ष आमदार होते. त्यांनी जे कामं केले त्यांच्या प्रत्येक कामात खोडा घातलेला आहे, हे आपण पाहिलेले. कोपरगावची दळणवळण व्यवस्था वाढवण्यासाठी कोपरगावच्या लगत असलेले सर्व पूल हे अशोकदादांच्या काळात झालेले. त्यानंतर त्यानंतर 5 वर्ष त्यांना ज्यांच्या हातात आपण सत्ता दिली त्यांनी या कोपरगावला धुळगाव करून टाकलं. आणि त्याच्यानंतर परत थोड्याफार मताच्या फरकाने ज्यावेळेस दादा निवडून आले तर त्या कोपरगावचा धुळगावचं परत कोपरगाव दादांनी केलं. आणि आज या कोपरगावमध्ये आपण जे पाहतो, पोलीस स्टेशनची इमारत, तहसीलची इमारत, नगरपालिकेची इमारत आणि गोरगरिबासाठी जो ग्रामीण रुग्णालय तो दादांच्या काळात झालेला आहे. आज उप जिल्हा रुग्णालय जे 100 बेडचं हॉस्पिटल दादा करताय. आणि या कोपरगावामध्ये जे 22-23 दिवसाआड येणारं पाणी, ते पाणी 4 दिवसावर आणणारे आपले आशुतोष दादा आहे, ज्यांनी या 5 नंबरचा तलाव आहे त्याचा 131 कोटी रुपये निधी मंजूर करून आपल्या गोरगरिबांचा जो डोक्यावरचा हंडा आहे तो त्यांनी खांद्यावर आणला. राहिलेले 4 तळे दादा त्याची बी खोली वाढवणारे, त्याचं कॉन्क्रिटी करणारे आणि पाण्याची साठवण क्षमता वाढवणारे. इव्हन एवढंच नाही, आजच सभेत त्यांनी सांगितलं का नवीन 6 नंबरचा तलाव आपल्याला करायचा आहे, त्यासाठी एक जागा करायची आणि ती त्यासाठी जागा आपल्याला उपलब्ध करून देणार आहे आणि त्यासाठी देणारा निधी अजितदादा आपणास देणार आहे. मुळात अजितदादा 3:30 वाजता उठतात म्हणे आणि 5, 5:30ला कामावर हजर होतात आणि रात्री उशिरापर्यंत काम करतात. आणि त्यांनी आज स्वतः सांगितलं का 288 जे आमदार आहे त्याच्यामध्ये सर्वात लाडका जर कोणी आमदार असेल तर आशुतोष दादा आहे. हे कधी बी कोणत्याही वेळेस काम घेऊन येतात. आणि 288 जे उमेदवार आहे, जे नगरपालिका, नगरपंचायत, नगर परिषदमध्ये जे नगराध्यक्ष पदासाठी उमेदवार आहे त्याच्यामध्ये त्यांनी काकासाहेब कोयटेंना 1 नंबर दिलेला आहे. म्हणजे याचा अर्थ आपण समजून घ्या, आपल्याकडे दूरदृष्टी असलेला नेता आहे आशुतोष दादा आणि दूरदृष्टी असलेला विजन.